आपल्याकडं पोरगं नव्हतं का मारलं इंजिनिअरिंग कॉलेजला तिकडं बीडमध्ये?
हं.
पळून जाऊन पोरीनं पोरानं लग्न केलं, तर दोघं एकाच वर्गात काहीतरी होते ते.
हं. हो ते हं.
हो, तर त्याच्यातल्या त्या पोराच्या खुनाच्या ह्याच्यामध्ये दोघाला जन्मठेप झाली आणि दोघांचं निर्दोष सुटका झाली.
हं. हं.
पण झालंय त्याच्यात काय काय माहिती आहे का?
हं.
केस कशी होती ही सांगते. जिच्या प्रेमासाठी खून तीच फितूर. चाकू ओढणीवरील रक्तामुळे दोघांना जन्मठेप. त्याला डीएनए टेस्ट झाली.
हं.
हो. बहिणीने केलेल्या प्रेमविवाहामुळे भावाने मित्राच्या मदतीने तिच्या पतीचा भर रस्त्यात खून केल्याची घटना एकोणीस डिसेंबर दोन हजार अठरा रोजी घडली होती.
हं.
या खटल्यातील संबंधित मृत व्यक्तीची जी पत्नी होती हिने साक्ष फिरवून आरोपी भावाला वाचवण्याचा प्रयत्न केला. हं?
हं.
मात्र घटनेवेळी तिच्या ओढणीवर, सँडलवर आणि चाकूवरील रक्त हे डी एन ए तपासणीत मेलेल्या व्यक्तीचेच असल्याचं सिद्ध झालं. या प्रकरणातील दोघाला जन्मठेपेची शिक्षा सुनावली, तर दोघा जणांची निर्दोष मुक्तता विशेष सरकारी वकील वाघीरकर सर यांनी त्याच्यात युक्तिवाद केला.
हं.
हे दोघंही पती पत्नी इंजिनिअरिंग कॉलेजला शिक्षण घेत होते. प्रेम प्रकरणातून त्यांनी पळून जाऊन पंचवीस ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी प्रेमविवाह केला होता आणि एकोणीस डिसेंबर दोन हजार अठरा रोजी त्या दोघांचा अभियांत्रिकीचा शेवटचा पेपर इंजिनिअरिंगचा होता. त्या दिवशी यांनी दुचाकीवरून जाताना पेपर सोडून देऊन ते गाडीवरून चालले होते.
हं. हं.
महाविद्यालयासमोर दोन व्यक्ती म्हणजे ते जे आरोपी आहेत त्यांनी त्या येऊन त्या पोरावर, तिच्या नवऱ्यावर हल्ला करून त्याचा खून केला होता आणि त्याचा पोलिसात गुन्हा नोंद होता पेठबीड पोलीस स्टेशनला. तीन मिनिटात सहा वार केले होते भर रस्त्यात, बरं का. बा याने सुम सुमित नाव ते मेरेला आहे का, त्याचं नाव सुमित होतं. त्याच्या छातीवर, पोटावर सपासप सहा खोलवर वार केले होते आणि एक जणानं त्याला धरलं होतं आणि अवघ्या तीन मिनिटात त्यानं त्या सुमितला संपवून, म्हणजे वार केलेले असताना सुद्धा ते पोरगं भर रस्त्यात पळत होतं, तेवढे वार झेलून सुद्धा.
ते पोरगं?
हो, मुख्य डांबरी रस्त्यापर्यंत ते पळत होतं आणि तिथं पळत येऊन ते कोसळलं होतं. खून करून पर राज्यात जाताना अमरावतीच्या बडनेर रेल्वे स्थानकातून त्या दोघांना धरलं होतं आरोपीला.
हं.
याच्यामध्ये पस्तीस साक्षीदारांची साक्ष नोंदवली होती ह्या प्रकरणामध्ये.
हं.
सरकारी पक्षाने पस्तीस जणांची साक्ष नोंदवली. तपास अधिकारी, पंच, डॉक्टरांची साक्ष महत्वाची ठरले. पुन्हा नंतर ज्यांनी मारले का त्यांच्या शर्टवर रक्ताचे डाग होते. कारच्या सीटवरील रक्त, चाकूवरील रक्त, त्या त्या मुलीच्या ओढणीवर व सँडलवर पडलेले रक्त
हं.
हे त्या मेलेल्या सुमितचेच होते असल्याचं डी एन ए टेस्ट केल्याच्या नंतर ते सिद्ध झालं. त्यामुळे तक्रारदार सिद्ध झालं. त्याच्यामध्ये तक्रारदार पत्नीने साक्ष फिरवूनही त्या दोघांना शिक्षा झाली. याच्यामध्ये आणखीन काय झालं, संबंधित पीडित पोरगी होती का ती एकवीस महिने आ, त्या पोराच्या सा हे होती, सासरी होती, म्हणजे त्या पोराच्या गावी होती. तिला त्या घटनेनंतर चार पोलिसाचं संरक्षण होतं.
हं.
तिला मारते म्हणून साक्ष, कारण हे साक्ष लय मोठा हाय प्रोफाईल, सगळं महाराष्ट्रात प्रकरण गाजलं होतं ना तेव्हा हे.
हं, हं.
मग त्याच्यामुळं आणि चार पोलिसाचं संरक्षण होते. दोन हजार एकोणीसमध्ये तिनं आत्महत्याचा सुद्धा प्रयत्न केला होता त्याच वेळेस.
हं.
ती एकवीस महिने सासरी राहिली. सहा मार्च दोन हजार वीस रोजी तिची साक्ष नोंदवली. यात तिने त्या दोघांनीच खून केल्याचं सांगितलं होतं. आणि तीस सेप् सप्टेंबर दोन हजार वीस रोजी ती आजीकडे जाती म्हणून निघून गेली.
हं.
आणि ऑगस्ट दोन हजार एकवीसमध्ये सुनावणीसाठी जेव्हा ती न्यायालयात आली त्यावेळी उलट तपासणीत तपासणीत तिनं मी घटनास्थळी नव्हते असा जबाब दिला.
असं दिलं. हां.
परीक्षा खोलीत होते, मी घटना पाहिली नाही, आधी माझ्यावर दबाव होता म्हणून मी तशी साक्ष दिलती. अशी साक्ष फिरवून तिनं भावाला वाचवायचा प्रयत्न केला.
बापरे! हं.
पुन्हा नंतर तिनं काय केलं माहितीये का, तिच्या तिच्या माध्यमातूनच ह्या लोकांनी काय केलंय, दरम्यान साक्ष फिरवूनही भाऊ वाचत नसल्याने व वकील वाघीरकर प्रभावी युक्तिवाद करत असल्याने तिने त्यांच्या विरोधात विधी न्याय विभागाकडे तक्रार करून वकील बदलला, म्हणजे त्या वकिलाला बदलून घेतलं.
हं.
दरम्यानच्या काळात वा वाघीरकर सर यांची सरकारी नियुक्ती संपली होती. मात्र ते मेलेलं पोरग सुमित जे आहे त्याच्या वडिलांनी मंत्रालयात जाऊन विशेष वकील म्हणून वाघीरकर सरांचीच नियुक्ती पुन्हा मिळवली.
हं.
त्यालाही उच्च न्यायालयात तिने आव्हान दिलं, म्हणजे तिने नंतर उच्च न्यायालयात गेली त्या वकिलाच्या विरोधात. मात्र हायकोर्टाने, उच्च न्यायालयाने तिचा तो अर्ज फेटाळला आणि त्याच्यातल्या त्या दोघाला जे होते ना
हं.
तर त्या दोघाला जन्मठेपेची शिक्षा लागली. आता ही शिक्षा कायम ठेवते तो,
ठेवायच पाहिजे ना.
कायम ठेवतात, कारण का खूपदा हाय खालच्या कोर्टाच्या मग आता म्हणल्या तिला घरातले लोक म्हणले असते ना की ते तर मेलाय, ते का आता जिता होणार आहे का, तुझी पुढची जिंदगी आहे, तुला एवढे पैसे देतात, असं बी असं न झालेलं.
पण हिनं का वाचवण्यासाठी प्रयत्न केला? हो. तेवढं मारून.
आणि मग शेवटी होतो भाऊ आहे, कधी ना कधी दारात तुला यावं लागतं, रक्ताचं नातं आहे, काय काय पोरीला आता भयकीत येत ना.
हं, हं.
पण मग ते पुरावे, इतर साक्ष पुरावे होते ना त्याच्यामध्ये, म्हणजे कोर्टाच्या प्रकरणामध्ये साक्ष आणि पुरावा ह्याच्यावरच तारखा चालत असते तर त्याचा निकाल येत असतो.
हां, हां.
एक तर तुमच्याकडून साक्ष देणारे साक्षीदार लागते, पुरावे लागतात आणि ह्याच्यात मग त्याच्यामध्ये हिनं स्वतः हॉस्टाईल झाली नाही, बदलली ना.
हं.
बाबा ते पेपरची बातमी काय, जिच्यासाठी प्रेम काय केलं त्याच्यासाठीच तिनंच साक्ष फिरवली.
जिच्या प्रेमासाठी खून तीच फितूर.
हो, तिनं फितूर झाली, हॉस्टाईल झाली.
चाकू ओढणीवरील दोघांना.
मग तिचा वन सिक्स्टी फोरचा जवाब झाला होता ना पहिला, मग त्याच्यात ती पण
हां. तिच्या व- रक्ताचे होते ना डाग त्याची ओढणी.
आता मोटरसायकलवर बसून चालले होते आणि त्यांनी रस्त्यात गाठलं होतं ना, मग त्याच्यावर वार करताना ते रक्ताचे डाग तिच्या सँडलवर पडले असते ना, आणि ते का वार सतूर्ण वार केलेले होते, ते सतूर्ण वार केलेले होते, सपासप केलेले होते ते वार.
हं. हो. हो. ओढणीवर ह्याच्यावर. मग ते
तर ते ते तेवढे वार झेलीत ते मेन रोडला त्या कॉलेज कॉलेजमध्ये ना, आणि तेवढ्या मेन रोडवर ते पळत आलतं ते पोरगं.
हो. तरी वाचेल नाही कोणी.
काय तेवढं जाग्यावर पडलं, जाग्यावर मेलं ना ते कोसळलं. ती तवर आडत होती ना ती.
आणि ती कशी म्हणली पुन्हा जागेवर नाही?
मग आता साक्ष फिर फिरवायची म्हणल्या, फितूर हॉस्टेल व्हायचंय म्हणल्या.
हम्म.
मग ती म्हणली वर्गात होते मी, तिथं नव्हते. पण तिचे वडणे हे सगळं ताब्यात घेतलं होतं ना, मग त्याचंच रक्त ते होतं डीएनएचं, तर त्याच्यातून ते तपास लागला ना.
हम्म. आणि मग त्याचं कळलं तपास लागला.
हो, म्हणजे आमच्याकडं एक प्रकरण होतं, ते प्रकरण अतिशय गाजलं होतं महाराष्ट्रामध्ये आणि त्याची खूप चर्चा झाली होती. आणि त्या ऑनर क्राईमचं ती घटना होती. म्हणजे छोट्या इज्जतीपायी याच्यापायी जे विरोध करून जे लेकरांना संपवतात ना, तर कधी मुलीला संपवलं जात आहे, कधी मुलांना संपवलं जात आहे, त्याच्यामधली ती घटना होती. त्याच्यामध्ये त्या मुलीच्या भावाला ते नातं पसंत नव्हतं, पण हिने पळून जाऊन अगोदरच लग्न केलं आणि पेपरला आले होते दोघंही. तर त्यावेळेस त्याला जागेवर त्यांनी मारलं होतं. आणि त्याच्यामध्ये तो मेल्याच्या नंतर म्हणजे आता दोन हजार अठराच्या नंतर चोवीसला निकाल लागला, आता दोन हजार चोवीसला म्हणजे जवळजवळ किती झालं, अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस, सहा वर्षाच्या नंतर निकाल लागला याच्यामध्ये. पण त्याच्यामध्ये ती हॉस्टाईल झाली, ती फितूर झाली. पण दुसरे पुरावे त्या मुलाच्या मयत मुलाच्या बाजूने होते, त्याच्यामुळं तिनं फितूर होऊन सुद्धा निकाल त्या दोघांच्या विरोधात गेला आणि त्या लोकांना जन्मठेप लागली. कारण हे हाय प्रोफाईल प्रकरण होतं, खूप गाजलेलं प्रकरण होतं. म्हणजे पीडित व्यक्ती ज्या ज्या मुलीचं मुलीचा तो नवरा होता, त्या मुलीला कशा पद्धतीनं आरोपीकडून तिला हे झालेलं आहे आणि त्या पद्धतीनं ती पोरगी गेली. म्हणजे हायकोर्टात जाऊन विधी विधी विभागाकडे पण तिने वकील मा बदलण्याची मागणी केली, तो वकील बदलला. नंतर त्या हायकोर्टात म्हणजे त्या मुली मुलाच्या वडिलांना मंत्रालयात जाऊन त्या वकिलाची ब वागीरकर सर म्हणून त्यांची ब ही नियुक्ती आणली. तर तिनं नंतर हायकोर्टात त्याला आव्हान दिलं. हायकोर्टानं तिचा अर्ज तो फेटाळला, कारण ते प्रकरण तसं होतं, सगळे सगळे सबळ सबळ पुरावे जे होते ते सबळ पुरावे होते आणि त्याच्यामुळं तिचा तो अर्ज नाकारला. म्हणजे आरोपी कसे हॉस्टाईल होऊ शकतात आणि कोर्टामध्ये न्याय मिळवत असताना किती किचकट होऊन जाती प्रक्रिया आणि किती चिवट प्रक पद्धतीनं न्याय मागवावा लागतो, न्यायालयीन लढावी लढावी लढाई लढावी लागते, चिवट पद्धतीने लढावी लागते. त्या ज्याचा मुलगा मेला त्या व्यक्तीला मंत्रालयातपर्यंत जावं लागलं, त्याला त्याला काय काय करावं लागलं असेल बघा. माझा मुलगा मेलाय आणि त्याच्या बदल्यात इंजिनिअरिंग कॉलेजला तो पोरगा शिकत होता आणि मंत्रालयातपर्यंत जाऊन नंतर हायकोर्टात बाजू मांडून किती त्याला हे करावं लागलं असेल. परंतु त्याच्या पाठीमागं त्या मुलीच्या बाबतीत असंही असू असू शकतं की तो काय जिवंत नाही राहिला, तो आता काय येणार आहे का, मग ह्या घरचाच आहे, हा नात्यातलाच आहे, तुझा भाऊच आहे, नाते तुटतेत का, कशाला आता त्याला जेलमध्ये घालतेस, एक तर मेलाय ते तर मेलाय, पण त्या त्याच्या बदल्यात काय तू ह्याला बी घालतेस का, म्हणजे असं बऱ्याचशा गोष्टी अशा होतात. आणि होऊ शकतो असं होतं ना की हॉस्टेल होताना नाही मी पहिल्या वेळेस माझ्यावर दबाव होता म्हणून मी तशी साक्ष दिले, म्हणून मी तसं बोलले. परंतु अशा साक्ष ह्या आपण मॅच्युअर असतो, अठरा प्लसचे असतो आणि अशा वेळेस सदसद्विवेक बुद्धीनं आपण ते हे केलेलं असतं आणि डोळ्याच्या देखत नजरेत ते घटना घडलेल्या. इवन त्याच्यामध्ये पस्तीस लोक साक्षीदार तपासले होते, मेडिकल रिपोर्ट असेल, इतर पंच असतील, ह्यांच्या साक्ष अतिशय महत्त्वाच्या ठरल्या त्याच्यामध्ये. आणि अशा पद्धतीचं हे आमच्या बीड जिल्ह्यातलं प्रकरण आहे जे महाराष्ट्रात गाजलं होतं. ऑनर क्राईमच्या याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर घटना घडत आहेत, मुलींना त्यांचे प्रेमविवाह करू दिले जात नाहीत आणि मुली स्वतःच्या घरातल्या मुलीने प्रेमविवाह केला, इंटरकास्ट मॅरेज केलं तर त्याच्यामध्ये त्या मुलीच्या नवऱ्याला, प्रियकराला मारलं जाते मारलं जाते तर कधी कधी मुलींनाही मारलं जाते. आता अशा प्रपद असे अशा घटना घडत आहेत. तर या बाबतीमध्ये आपल्या आसपास जर अशा काही घटना घडत असत्या आणि न्यायालयीन प्रक्रिया किती चिवट असते, कशा कशा पद्धतीने ती लढावी लागते, खूप दीर्घकालीन चालणारी प्रक्रिया असते आणि याच्यामध्ये आपली सत्यबाजू असेल तर आपल्याला न्याय मिळतोच. बऱ्याचशा प्रकरणात निकाल येत असतो, परंतु काही काही प्रकरणात न्याय पण मिळत असतो, हे असं असतं. परंतु जे झालं ते झालं, त्याच्यातून तो मुलगा काही जिवंत होणार नाही, येणार नाही. परंतु याच्यातून एक धडा असतो, एक शीख असते, शिकायला मिळत असतं की बाबा अशा पद्धतीचं हे करू नये आणि कितीही केलं की एक नैसर्गिक न्याय नावाची गोष्ट असते तर ते असतो, हे की नाही. म्हणजे याच्यामध्ये फिर्यादी हे जे असेल हॉस्टेल होत असेल किंवा त्याच्यातली जी महत्त्वाची जी साक्षीदार होती, महत्त्वाची घटनास्थळावरची, ती जर हॉस्टेल झाली तर त्यानं कदाचित तिचं ते म्हणणं ग्राह्य धरलं असतं आणि त्या मुलाच्या वडिलांनी वडिलाकडून जर ही दीर्घ लढाई चांगल्या पद्धतीने जर लढली नसती कदाचित आरोपी सुटले असते, हे की नाही. तर ते असं झालं नाही. तर ही केस स्टडी, हे प्रकरण तुम्हाला पुन्हा सांगण्यासाठी, अभ्यासासाठी आणि याच्यातून अवेअरनेस व्हावं या हेतूने आपण टाकत आहोत. याच्यामध्ये कुणाचीही बदनामी व्हावी हा हेतू नाही आहे. सदरील बातमी जशाची तशी एका पेपरला आलेली, मोठ्या राज्य राज्य पातळीवरच्या पेपरला आलेली, ती वाचून दाखवलेली आणि त्याच्यातून जे काही मुद्दे आहेत ते पण तुम्हाला सांगितलेले आहेत. आमच्या जिल्ह्यात ते प्रकरण घडलं होतं, अशा काही घटना आपल्या आसपास घडू नये असं वाटतं. Thank you.